धुळ्यात वाहतुकीला शिस्तीचे वारे, धडाकेबाज कारवाईने आग्रा रोड अखेर मोकळा. पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांची कामगिरी. धुळे शहरातील वाहतूक कोंडीचा आणि अतिक्रमणाचा सर्वात मोठा अड्डा बनलेला आग्रा रोड अखेर मोकळा श्वास घेत आहे. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी केलेल्या धडाकेबाज कारवाईमुळे हे शक्य झाले असून अनेक वर्षापासूनची डोकेदुखी थांबल्याने धुळेकरांनी समाधान व्यक्त केले आहे. आग्रा रोड आणि पाचकंदील परिसरात फळ भाजीपाला विक्रेत्यांनी रस्त्यावरच दुकाने थाटल्याने नागरिकांना पायी चालणेही मुश्किल झाले होते. यापूर्वी अनेकदा अतिक्रमण हटवून ही विक्रेते पुन्हा जागेवर येत असत. मात्र पोलीस निरीक्षक वारे यांनी अतिक्रमण हटवल्यानंतर त्या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त नेमला. त्यांच्या या निर्णयामुळे आज या रस्त्यावरून चारचाकी गाड्याही सहज धावत आहेत. यासोबतच वारे यांनी फटाके फोडणाऱ्या बुलेट, ट्रिपल सीट आणि बेशिस्त वाहन चालकांवरही कारवाईचा सपाटा लावला आहे, ज्यामुळे शहरात वाहतुकीला शिस्त लागत आहे. एकीकडे या कारवाईचे कौतुक होत असताना दुसरीकडे रस्त्यावरून हटवलेल्या गरीब व छोट्या व्यावसायिकांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रशासनाने त्यांच्या पुनर्वसनाचा विचार करावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. त्यामुळे शिस्तीसोबतच आवाहनही प्रशासनासमोर उभे आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी डॉक्टर दीपा नाईक. तीस जूनपासून ते आत्तापर्यंत शिवाजी पुतळ्यापासून ते गांधी पुतळ्यापर्यंत पाचकंदील हा पूर्ण रहदारी मुक्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये रहदारीचा, ट्रॅफिकचा कुठलीही समस्या आतापर्यंत तरी आम्हाला दिसून आलेली नाही. खूप वर्षानंतर, तीस ते पस्तीस वर्षानंतर ह्या रोडाने खरंच मोकळा श्वास घेतलेला आहे. मी प्रशासनाला त्याविषयी त्यांच्याबद्दल पूर्ण पुन्हा पूर्वच धन्यवाद देते, त्यांचा आभार मानते. आतापर्यंत काही घटना होत होत्या की ज्या वेळेला त्या रोडाने कधी अंत्ययात्रा असो, कधी एखादी धार्मिक मिरवणूक असो, कोणत्याही समाजाची असो, ते मिरवणुकीमध्ये थोडंसं गालबोट लागत होतं, ते आता लागत नाही आहे. त्यांनासुद्धा ती मिरवणूक खूप शांततेत आणि उत्साहामध्ये घेऊन जाता येत आहे. त्याच्यामुळे होणारे जे संभाव्य घटना आहेत त्या पूर्णतः थांबलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, तिथे जे छोटे मोठे चोर, भुरटे चोर होते, पाकिटमार असो, चेन स्मोकर असो किंवा आणखी मंगळसूत्र चोरी करणारे असो, मुलींची छेडखानी करणारे असो, ते प्रकारसुद्धा पूर्णतः थांबलेले आहेत. प्रशासनाला मी एक विनंती करू इच्छिते की त्यांनी अशीच जी आतापर्यंतची व्यवस्था ठेवलेली, तो रोड जसा मोकळा ठेवलेला आहे तसंच त्यांनी कायमस्वरूपी ठेवावा. पण मी एक विनंती करू इच्छिते की जे हॉकर्सवाल्यांचे हाल होत आहेत, त्यांना गल छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये आपली दुकानं मांडावी लागत आहेत, त्या पर्यायी त्यांना व्यवस्था करून द्यावी. हॉकर झोन एक कायमस्वरूपीची व्यवस्था करून त्या हॉकर्सवाल्यांना तिथे त्यांनी स्थापन करून द्यावं, ही मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.